माझी भगिनी बसली आहेत, माझ्या माता भगिनी बरेच माझे सोयरे इथे उपस्थित आहेत, सर्वांना ज्ञात आहे माझ्या जीवनातली ही लीला. तर समाजासमोर इथून माझ्यासमोर संपलंय माझं कीर्तन. करंज गावातल्या जेवढ्या माता भगिनी माझ्यासमोर बसलेल्या आहेत त्यांच्या घरी छोट्या छोट्या लेकी आहेत, तरुण मुली आहेत, सर्वांच्या पायाला हात लावून विनंती करत होते. बोलून दादा एक मिनिट या विषयावर बोलू ना, ऐका ना, माझी विनंती आहे, ज्यांच्या घरी मुली आहेत इथून पुढे कुणावरतीच विश्वास ठेवायचा नाही, कुणावरतीच विश्वास ठेवू नका. इथून पुढचा काळ भयानक अस्थिर आहे. आणि ज्या छोट्या मुली आहेत त्यांना सावधानतेचं शिक्षण द्या. काय नाही, एक चॉकलेटचं निमित्त करून तिच्यावरती अत्याचार घडलाय. आपल्या पोरींना सांगा, जिथून तुला चालत यायचंय बेटा, 2 किलोमीटर पायी चालले तर तू मरणार नाहीस आहे, नाही आहेस, पण कोणाच्या गाडीचाही आधार घेऊ नको. आणि कोणी तुला म्हटलं जरी तुझ्या वडिलांनी आणि आईने पाठवलंय तरी त्याच्या गाडीचा आधार घेऊ नको. दुसरा मुद्दा, कोणी खायला दिलं तर ते भक्षण करू नकोस. हे शिक्षण आपल्या लेकींना द्या. तुम्ही परक्या गावी जर मागच्या 20 वर्षापूर्वी गेलात तर तुम्ही शेजाऱ्यांना सांगून चाललात आमची पोर घरी एकटी आहे, लक्ष ठेवा. आज काय झालंय, आपले घर मोठे झाले, आपल्याकडे गाड्या मोठे झालेत, आपले रस्ते मोठे झाले, आपल्याकडे संपत्ती मोठी झाली आहे, पण आपण विश्वास नावाचा जो शब्द आहे तो गमावलाय. मान्य आहे का सर्वांना? तुम्ही चाबी लावली, घराला कुलूप लावलं, तुम्ही किल्ली दिली शेजाऱ्याकडे, माझा मुलगा येईन शाळेतून, त्याच्या हातात एवढी चाबी द्या संध्याकाळी 5 वाजेला. आता देतोय आपण शेजाऱ्याकडे चाबी. कधीतरी विचार करा या गोष्टीचा, कधीतरी या संशोधनाचा विषय. हे माझ्या हिताचं नाही आहे, पण समाजासमोर मी जिथं जिथं कीर्तन आले, माझ्या सांगण्यातून एखादी ताई लव जिहाद सारख्या महाराक्षसाला बळी पडत असेल आणि एखादी ताई अशा घृणास्पद कृत्याला बळी पडत असेल, अरे 3 वर्षाची मुलगी नाही, ती बाळ आहे, कदाचित अत्याचार या शब्दाचाही अर्थ तिला माहित नसेल. एक लक्षात घ्या गड्या. म्हणून मी नेहमी समाजासमोर त्या दिवसापासून बोलू लागलोय आणि माझ्या सांगण्यातून जर सावधानतेचा इशारा प्रत्येक आईबापाने आपापल्या पोरीला दिला आणि एखादी ताई जर तशा गुन्ह्यातून वाचत असेल, अशा कृत्यातून वाचत असेल, माझ्या शब्दामुळे जर हे सगळं घडत असेल तर यशस्वीरित्या मला असं वाटतं माझं आयुष्याचं कीर्तन सार्थकी लागेल. म्हणून मी रोज कीर्तनात हे बोलत राहणार. पटलं त्यांनी घ्यायचं, नाही पटलं त्यांनी सोडून द्यायचं. कहा गए तो असं नको व्हायला. गड्यांना काही फार हिताचं आहे. अरे लेक माहेराचं सोनं आहे, लेक घराचं घरपण आहे, लेक प्रेमाचं दर्पण आहे, लेक भावंडांचा मान आहे. किती बोलायचं लेकीबद्दल. एक लक्षात घ्या, घरी छोटीशी मुलगी असेल, आम्ही कीर्तनकार लोक, जगदीश बाबा असेल, मी असेल, आमचे सगळे श्रीकांत दादा असेल, आम्ही सगळे कीर्तनकार लोक उभे आहेत तिथं. हे जरी टाळ घेऊन उभे आहेत तरी ते कीर्तनकार आहेत. महाराज बसले आहेत ते कथाकार कीर्तनकार आहेत. एक लक्षात घ्या, आम्ही ज्यावेळेला समाजासमोर जातो, आमचे अण्णा कीर्तनकार आहे, अण्णांनी कीर्तन केलं होतं नगर जिल्ह्यामध्ये, उजळ्याचे भाग्य. आता ऐका जीवाचं कणकण भजन करा बोलतो विठ्ठल विठ्ठल. ये तो अंदर की बात है. चला ऐका जीवाचं गाणं करू. काय झालं ना, ही सगळी कीर्तनकार मंडळी इथं उभी आहे. काय सांगत होतो मी याच्या अगोदर? मला खरंच विसर पडलाय. या कीर्तनकारांच्या अगोदर काय चाललं होतं आपलं? जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ. ऐका, मी सांगत होतो की गड्या सावधानतेचा इशारा प्रत्येकानं आपापल्या लेखीला द्यायचा आहे. आम्ही कथांना, आम्ही कीर्तनांना ज्या वेळेला समाजासमोर फिरतो ना, आमचं जे बोलणं आहे ते सर्वांनाच आवडेल असं नाही गड्या. परंतु समाजाला आवडण्यासाठी कीर्तन नसतं गड्या, जगाला आवडण्यासाठी कीर्तन नाही, जगन्नाथाला प्रसन्न करण्यासाठी कीर्तन आहे गड्यांना. जग काय म्हणेल याची चिंताच करायची नाही, जगन्नाथ काय म्हणतील याची भीती बाळगायची. हे या जगाने कोणाला बरं म्हटलंय? कोणाला? प्रभू रामचंद्रांना. अरे ज्या प्रभू रामचंद्रांनी सावत्र आईचं ऐकून 14 वर्षे 14 दिवस वनवास पत्करला ना, त्या प्रभू रामचंद्रांच्या पत्नीला नाव ठेवलं या लोकांनी. हे तेच लोक आहेत ज्यांनी आईसाहेब मुक्ताबाईला खापर भेटू दिलं नाही. हे तेच लोक आहेत ज्यांनी ज्ञानोबांना माधुकरी मागू दिलं नाही. हे तेच लोक आहेत ज्यांनी तुकोबांना गावात भजन करू दिलं नाही. हे तेच लोक आहेत ज्यांनी नाथांच्या अंगावर थुंकायला लावलं. हे तेच लोक आहेत. हे कीर्तन सुटल्यावर मला बरं म्हणतील. नाही नाही नाही, हायवेला अपघात झाला, 10:30 वाजायला ऍक्सिडेंट झाला, कुणी नाही तिथं. 10:45ला 2-4 गाड्या थांबल्या, 11ला एक तिथं गेलं, 11:15ला कीर्तनकार त्या मार्गाने चालले. जो 11ला पोहोचला होता त्याला विचारलं काय झालं, तो म्हणे काय नाही ऍक्सिडेंट झाला. कसं काय झालं? तो म्हणे ड्रायव्हर फेल होता. येतंय तुम्हाला ध्यान मग थोडं थोडं. अपघात कधी झाला? 10:30 वाजेला. हा किती वाजेला पोहोचला? 11 वाजेला. त्याला म्हटलं तू देखील का? नाही, लोक म्हणत होते. ह्या लोक सापडेल नाही अजून कोण येते. आणि तुम्हाला मला कदाचित हा एक रोग आहे, लोक काय म्हणतील. गड्या लोकांकडे लक्ष देऊ नका. जनवंदो अथवा निंदो आम्हा काय त्याचे. चला विषयांतर झालं. दुसऱ्या चरणाला आपण स्पर्श केलाय. वाचे नाम विठ्ठलाचे. वी म्हणजे विधाता ब्रह्मदेव, ठ म्हणजे नीलकंठ महादेव आणि ल म्हणजे लक्ष्मीचा पती. जिवे गोड लागे तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके पडे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवान मन माझे केशवा काबाने घे. वाचे नाम विठ्ठलाचे तेने सार्थक जन्माचे. येऊन या जन्मा एक करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठ्ठलाचे तेने सार्थक जन्माचे. ऐसा जन्माचा सार्थक नामस्मरणाने होऊ शकतो. अशी नामाची महती काय? अभंगाचं तिसरं चरण.
ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा.
अभंगाच्या तिसऱ्या चरणाला आपण स्पर्श करतोय. गळ्या मला अभंग तुकोबारायांचा निवडायचा होता, पण मी जेव्हा मंडपात आलो ना, इथं जनाबाई जास्त बसल्या होत्या, म्हणून मी अभंग जनाईंचा निवडला. आणि मी या अण्णांमुळे जो शब्द विसरला होतो, ऐका अण्णा, की आम्ही सगळेजण कीर्तनामध्ये हा विषय मांडतो की घरात मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, चहा घ्या आपण लक्ष इकडे असू द्या, शांततेने घ्या, बोलू नका कोणी. ऐका रे बाबा, सोडू का दादा, वेळ झाली, बोलू एक 2-5 मिनिटं. माझी इच्छा होत नाही एवढे लोक बघून सोडायची. एक जरी तुमची इच्छा नसेल तरी 5 मिनिटं ऐका. यांनी मला टाइम दिलाय 10:45 पर्यंत चालू द्या म्हटले. म्हणजे बंधू आहेत, सुरुवातीलाच गुपचूप म्हटले होते 10:45 संपव. ठीक आहे, काय ज्या ज्याची वेळ असते गड्या. ऐका, 10:45 मला दिले आहे, मी 10:45 सोडणार आहे. ऐका, भजन करा, बोलतो पुढे. विठाला. मी सांगत होतो, ही जी चहा आली ना म्हणून आठवलं श्रीकांत दादा मला. चहामध्ये काय टाकावं लागतं? नाही, साखर नाही ना, हे मला माहित नाही का चहा साखर महत्वाचा घटक.
दूध. हा ठीक आहे. घरी पाहुणे आले, मुलाला सांगितलं आईनं, बेटा तुझे बाबा घरी नाहीत, पाहुणे आले, आपल्या घरी दूध नाही, त्या चौकात जा, तिथं सुटं दूध मिळतं, एक काहीतरी 10 रुपयाचा डॉलर दिला, वाटी दिली, घेऊन ये. ते लेकरू चाललं बरं का, त्यानं काम नक्की ऐकलं, पण तो जेव्हा हॉलमध्ये आला, पाहुणे जिथं बसले होते त्यानं ते भांडं उलट केलं, त्या डॉलरनं वाजवायला सुरुवात केली. म्हणजे त्या पाहुण्यांना त्याने पटवून दिलं की आपल्या बापाच्या घरी दूध नाही, आणतो, मग चहा ठेवू, मग घ्या. तेच काम लेकीला सांगितलं. त्या पोरीनं येताना जाताना फाटक्या फ्रॉकमध्ये ते भांडं लपवून नेलं. येताना जाताना पाहुण्यांकडे स्मित हास्य करत गेली. येताना जाताना पाहुण्याच्या बापाला सुद्धा कळू दिलं नाही की माझ्या बापाच्या घरी दूध नाही. करंजकर मायबाप, तुम्ही मान्य कराल नाही कराल मला माहित नाही, परंतु बापाची गरिबी झाकण्यासाठी लेकीचा अवतार पृथ्वीच्या पाठीवरती झालेला आहे. ती लेक वाचावी म्हणून मी हे सगळं आपल्यासमोर मांडलं. आज एका लेकीचा अभंग आहे की महाराजांनी प्रमाण दिलं की ऐसा नामाचा महिमा शेष वर्णित. का महाराज ठीक आहे, मागची 1.75 तास आम्ही हे सगळं कीर्तन ऐकतोय, तर नामस्मरण बोलू नका, नामस्मरणाच्या बळावरती खरंच परमात्मा भेटतो का? लोकांचा तर प्रश्न आहे महाराजजी, देव भेटतो का, देव दिसतो का? गळ्यात जेव्हा कोणीच दिसत नाही ना, आहे का देव? नक्की धर्म कार्यासाठी परमात्म्याचा अवतार आहेच. तेवढी आपुलेनी कैवारी मी साकार होणे अवतरे, मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाले. कशासाठी? ऐसिया काजा लागी अवतरे मी योगी परी हेची ओळखतो जगी विवेकिया. किंवा पवित्र नाही विनाशाय धर्म संस्थापनार्थ संभवामी युगे युगे जब जब होवे धर्म की हानी, परही असुर अधम अभिमानी. मंडळी, अधर्माचा नाश धर्म रक्षणासाठी देवाचा अवतार आहेच. महाराज देव भेटेल का हो आम्हाला? प्रश्न आहे ना. आणि नक्की विचारा, साधू संत वैष्णव वारकरी कोणी भेटले ना, लोक विचारतात आम्हाला, नक्की विचारतात, महाराज तुम्ही गावगाव फिरतात, एवढा कागद देता आमच्याकडे, त्याच्यावर रक्तगट असतं, त्यांना मामकूड असतं, किती पगार आहे, किती जमीन आहे, किती प्लॉट आहे, उंची किती आणि दिसायला कसं आहे, हे सगळं छापलेलं असतं. आणि संपर्कासाठी खाली असतं श्रीकांत महाराज, अमोल दादा, योगेश महाराज आणि दानराणा पाटील बुवा.
असं खाली नाव असतं, आपल्या आपल्या माणसाचं नाव घेतात ऐका, हे सगळं असतं. अरे वारकरी भेटला ना त्याला एक, मला काही जण मला किंवा ते लोकांची, ते म्हणतात, तुम्हाला भविष्य कळतं का? प्रभू रामचंद्रांना भविष्य माहित नाही की मी सकाळी अयोध्येचा राजा होणार आहे. या आनंदानं प्रभू रामचंद्र झोपले. सूर्यनारायणाची पहिली किरण पृथ्वीच्या पाठीवर आली आणि प्रभू रामचंद्र 14 वर्ष 14 दिवस वनवासाला निघाले. भविष्य देवाला माहित नाही. आयुष्य भविष्य नाही तुझ्या हाती. काही मान्य आहे सर्वांना? आपल्या हातात हे नाही गड्यांनो. 78 वर्षाचे आजोबा पेपरला राशी भविष्य वाचत होते चष्मा लावून, आणि त्यांच्या राशीला त्या दिवशी आलं होतं 78 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या, आज तुमच्या लग्नाचा योग दिसतो. किती मार्क धंदा आहे. वारकरी भेटला आणि त्याला विचारा, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. इथं समाधान, समोर समाधान. ज्यांचं नावच समाधान नाही त्यांचा पण नंबर समाधान नावावर सेव मग मोबाईल. आताच कीर्तनाचा अगोदर उलगडा झाला. एक लक्षात घ्या गड्या, करा समाधान चित्त माझे. भेटेल का महाराज देव? अरे देव भेटेल, पण तुम्ही पांडुरंगाचे भक्त आहात ना मायबाप, तर कमरेवरती हात ठेवलेला विठोबा आपण मेलो तरी भेटणार नाही. जगदंबेचे भक्त आहात तर वाघावरती सिंहावरती आरूढ झालेली भवानी मिळणार नाही. आपण हनुमंतरायाचे निष्ठावान भक्त आहात, अवचित हनुमंतरायाचे भक्त आहात, बागेश्वरच्या त्या बालाजींचे भक्त आहात, त्या शिरसाडाच्या मारुतीरायांचे भक्त आहात, तर गदा घेतलेले मारुतीराया नाही मिळणार आहे गड्या. ते कुणाच्या तरी रूपात आपल्याला दर्शन देतील. पता नहीं किस रूप में आकर, ज्यांचं पाठ आहे बोला सर्वांनी, नारायण मिल जाएगा. शाबास. कस काय कीर्तन सोडू म्हणे हो कीर्तन करायचे. पता नहीं किस रूप में आकर, एवढं सांगतो थांबतोय. पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम के दर्शन पाएगा, राम के दर्शन पाएगा. पण प्रभू रामचंद्र भेटवायचे आहेत ना, त्यांना प्राप्त करायचं आहे ना, तर पहिला नियम करा, झूठ कपट निंदा को त्यागो, सब प्राणियों से प्यार करो, घर पर आए अतिथि कोई तो यथाशक्ति सम्मान करो, राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा. कोणता साबण?
हे लक्षात घ्या. आपल्या घरी स्नानगृहात जो साबण वापरला जातोय मायबाप, तो अंगाचा मळ काढतो, पण रामनाम रूपी साबण मनाचा मळ. राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा. साबण कंपनीचा मालक म्हटलं की सगळ्यात चाप्टर माणूस मोती साबणवाला. 11 महिने गायब आहे तो, फक्त दिवाळीच्याच 15 दिवस अगोदर मार्केटला येतो. उठा उठा दिवाळी आली. आता घरी जाताना असंच म्हणत जा. माझी विनंती आहे, इथं परिसरातून जेवढे वारकरी करंजकर मायबाप, इथं बसलेल्या सगळ्या माता भगिनी, हे भजन पाठ करून घ्या ताई. एक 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 प्रमाण पाठ करा, एवढंच म्हणा. राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा. छानपैकी सकाळी हातात झाडू घ्या बहिणींनो, अंगण झाडताना इतक्या जोरात म्हणा, शेजाऱ्यांना ऐकू गेलं पाहिजे, ते पण टेन्शन मध्ये पडले पाहिजे, असं काय झालं बुवा यांना असं. माझे सगळे पुरुष मंडळीला विनंती आहे, दादा इतका आनंदी राहा, इतकं हॅपी जगा की समोरचा टेन्शन मध्ये आला पाहिजे, याला काय सापडलेले बुवा असं. का का नाराज राहायचं? मी ठरवलंय मामा इथून पुढे तरी की नाही बाबा, आनंदी जीवन जगायचं. लय दुःख जीवनामध्ये भरलेलं होत प्रत्येकाच्या. इथं सुखी आहे तरी कोण? जगे ऐसा सर्व सुखी कोण आहे विचारी मनातोची शोधून पाय, मनातोची रे पूर्व संचित केले तय सारखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर. मान्य आहे की नाही सर्वांना? कोण सुखी आहे? म्हणून खूप आनंदी जीवन. एखाद्याकडे बघितलं असं वाटतं यान का आजी सिरियस आहे का, ना आजोबा खेळता गेला का रे? आम्ही म्हटलं नाही का चलतो का पंढरपूरला, तो महाराज यायची लई इच्छा हो, पण आपल्या गयामा म्हैस आहे म्हणून, गयामा म्हैस आहे म्हणून ताईल पाठवा, तीन मागे बघा रे, तुला पोराला तरी पाठवा, तीन मागे गेलाय म्हणून. हे मी सांगायला नको तुम्हाला, पण अशी अशी माणसं पाहिली आम्ही. काय गड्या ऐका. राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा, राम का दर्शन पाएगा. सदैव प्रभू रामचंद्रांची कृपा छत्र आपल्या गावावरती परिसरावरती सदैव राहो. उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा सर्वांना देतो. माझ्या शेतकरी बापाला सुखी समृद्धीचे दिवस येवो गड्या. 2025 मध्ये शेतकरी बाप लय नाराज आहे. घ्या बहिणींनो, तो दादा सगळं विसरून तुमच्या समोर ताट घेऊन येतोय, उचला. चहा पित नाही का तुम्ही घरी? घ्या ताई घ्या, लाडक्या बहिणींनो प्या.
एक लक्षात घ्या, ऐका, या ठिकाणी शेतकरी बाप नाराज आहे. मंडळी, शेवटचं वाक्य थांबतोय मी. जर MIDCतल्या कंपन्या बंद झाल्या तर 20% लोक आपल्या देशातले मरतील. सरकारी नोकऱ्या बंद झाल्या तर 50% लोक मरतील. पण जर शेतकऱ्यांना पिकवणं बंद करू द्या तर पूर्ण जग मरेल, एवढं लक्षात ठेवा. तो जगला पाहिजे. माझी तर कर्ज देणाऱ्या शासनाला विनंती आहे, गड्या माझ्या शेतकरी बापाला कर्ज देऊ नका आणि त्याचं कर्ज माफ सुद्धा करू नका. तो जो माल पिकवतोय ना त्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार फक्त तुम्ही शेतकऱ्याला द्या की तुमच्या मालाचा भाव तुम्ही ठरवा. असं जर घडलं तर शेतकरी कर्ज घेणार नाही. पुढच्या 5 वर्षात सरकारला कर्ज देईल एवढा शेतकरी दिलदार आहे आणि तो जगावा. त्या शेतकरी बापाला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. थांबतो. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धीस नेले, येत मध्ये उरले पाईक पण विठोबा रखुमाई. टाळी वाजवा मायबाप, बोला बोला बोला, हरी बोल.
हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई. हरी जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान की जय,
विश्व माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय, महाराज की जय, बाई की जय,
जगद्गुरु तुकाराम आदिशक्ती मुक्ता गुरुनाथ गुरु सद्गुरु श्री जोग महाराज.
महाराज की जय.
नमः.
मंडळी, मला तरी असं वाटतं हा सन्मान आमचा नाही, हा आळंदीच्या ज्ञानोबांचा आणि देहूच्या तुकोबाचा सन्मान आहे. हे जे सगळं आहे ना, हा ज्ञानोबाच्या तुकोबाच्या तत्वाचा सन्मान आहे. एक लक्षात घ्या, विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी हा संप्रदाय तुमच्या आमच्यापर्यंत दिला आणि तुकोबांनी या संप्रदायाच्या कळसाची धुरा सांभाळली. महाराष्ट्राच्या मातीवरती दोन जिजाऊंचे उपकार आहेत. एका जिजामातेनं आपला मुलगा महाराष्ट्राला समर्पित केला नसता तर आज आपल्याला हिंदू म्हणून जगता आलं नसतं. आणि दुसऱ्या जिजामातेनं औदुंबराची फळं भक्षण करून तुकोबांचा संसार केला नसता तर वारकरी संप्रदायाचा कळस आपल्याला सापडला नसता. हे उपकार आम्हा जिजाऊंच्या गड्यांना विसरून चालणार नाही. त्या ज्ञानोबा तुकोबांच्या विचारानं, त्यांच्या चरणस्पर्शानं पवित्र पावन पुण्य झाली आपली महाराष्ट्राची माती. ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या चरणी आजची सेवा समर्पित करतो. पुनश्च सदैव वारकऱ्यांची सेवा जीवनात घडत राहो सदिच्छा व्यक्त करतो. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धीस नेले, येत माझे उरले ऐकपण. आदरणीय जगदीशजी महाराज आहेत, आमचे सगळे परिसरातले वारकरी असतील, आपल्या गावातून सरपंच दादा आहे, समाधान भाऊ, अनिल दादा, आमचं माझ्यावरती नितांत ज्यांची प्रीती आहे चेतन दादा, संप्रदायाशी नाड जोडलेली सगळी माणसं आहेत, दानोऱ्यावरतून पाटील भाऊ आहेत, समाधानजी महाराज आहेत. या सर्वांनी वारंवार वारंवार दिवसभरात वारंवार संपर्क केला. परंतु मी म्हटलं होतं दादांना त्यांना की मी योगेश दादालाही सांगितलं की मी वेळेत आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. मग वारंवार फोन येतील म्हणून बंद नाही केला बरं का फोन, चार्जिंग नव्हती फोनमध्ये म्हणून थांबलं आणि वेळेवरती येऊन तुम्हा सर्वांच्या दर्शनात पायिक ठरलो. महाराजांनी मला 10:45 दिले होते, मी 7 मिनिटं जास्त घेतले आहेत, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. झालेली सेवा ज्ञानोबा आणि तुकोबांच्या चरणी समर्पित करतो. वाणीला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली.